नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, येत्या एप्रिल महिन्यात संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा चित्रपट रिलीज होतोय आणि त्याचा एक अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम आत्ता आळंदीच्या माऊलींच्या मंदिरात झाला आहे. आणि तुम्ही बघताय, यांना ओळखलं असेल तुम्ही, लोकप्रिय कलाकार आहेत आणि त्यांच्याबरोबर आहे विठ्ठल रुक्मिणीची त्यांची भूमिका, अ, ते साकारतायत. मगाशी तुमचं आम्ही आगमन बघितलं, इतके दोघं छान दिसताय आज तुम्ही, तर, अ, वेगळा भाव आहे आज मनात. काय सांगाल आज या सगळ्या, अ, एकंदरीत कार्यक्रमाबद्दल, चित्रपटाबद्दल?
नाही, खरंच अ, खूप समाधान आहे, कारण अ, संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई यामध्ये विठ्ठल साकारायला मिळणं हे खरंच खूप भाग्याची गोष्ट आहे.
हम्म. हम्म.
आणि या यज्ञामध्ये अ, दिग्पाल सरांनी आम्हाला या भूमिका करण्याची संधी दिली, त्याबद्दल दिग्पाल सरांचे खूप आभार.
बर. बर. हम्म.
आणि अ, जेव्हा दिग्पाल सरांनी पहिल्यांदा सांगितलं की अ, विठ्ठल हा रोल करशील का, तेव्हा मी पहिल्यांदा जरा शॉक झालं, साशंक होतो भूमिकेबद्दल.
हम्म. हम्म. बर.
पण दिग्पाल सरांच्या नजरेतून जे अ, विठ्ठलाचं रूप मी बघितलं, मीच आरशामध्ये मला बघितलं, असं झालं, अरे मी असा पण दिसू शकतो का, अ, याचा प्रत्यय मला आला.
हम्म. हम्म. बर.
आणि मग त्याच्यानंतर पूर्ण फिल्मच्या शूटिंगला अ, सुरुवात झाली, पूर्ण फिल्म कंप्लीट झाली आणि त्या फिल्ममध्ये पण आम्हाला मध्ये मध्ये जे अनुभव येत गेले आणि माऊलींची कृपा सतत आमच्यावर होती, पूर्ण टीमवर होती, त्यामुळे फिल्म उत्तमरित्या शूट झाली आणि उत्तमरित्या ती प्रेक्षकांपर्यंत पोहोचणार आहे.
हम्म. बर. हम्म.
आणि मला असं वाटतं आपलं कर्तव्य आहे की पुढच्या पिढीला आपण काहीतरी देणं लागतो, त्यामुळे कुठल्या प्रकारच्या फिल्म आपण बघायला हव्यात हा भाग वेगळा, पण अ, ज्ञानेश्वरी असेल, संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई ही जी फिल्मच्या माध्यमातून आपण ज्ञानेश्वरांचे विचार, ही ज्ञानेश्वरी लोकांपर्यंत पोहोचवायला पाहिजे.
बर. हम्म. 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 बर. ओके, तू काय सांगशील, तुझी सर्वात महत्वाची भूमिका ही रुक्मिणीची, काय, अ, कशा पद्धतीची तुझी तयारी होती ह्याच्याबद्दलही?
अ, पहिल्यांदा सांगायचं तर खरंच जसा दिग्पाल दादाचा फोन आला की तू रखुमाई करशील का, तर अ, खूप दडपण, जबाबदारीची जाणीव झाली, कारण ज्याची आपण देव म्हणून पूजा करतो प्रत्यक्षात ते ती व्यक्तिरेखा आपल्याला साकारायला मिळतीये, तर अ, खरंच खूप छान वाटलं.
हम्म. हम्म. बर. हां. बर.
आणि मी आणि अभिजितने पूर्वीसुद्धा काम केलेलं आहे ऐतिहासिक मालिकेमध्ये, पण हो <laughs> अ, हिराबाजी म्हणून आम्ही काम केलंय, पण ह्याच्यात अ, विठ्ठल रखुमाई म्हणून हे खूप वेगळं कॅरेक्टर होतं आणि समजून उमजून घेणं गरजेचं होतं, कारण आपल्याला डोळ्यासमोर एक अ, प्रतिमा असते की विठ्ठल रखुमाई कमरेवर हात घेऊन उभे आहेत आणि ती एक मूर्ती डोळ्यासमोर असते.
बर, ट्युनिंग आहे तुमचं. हम्म. हम्म.
पण फक्त तेवढं आमचं काम नसून आम्हाला वेगवेगळ्या रूपामध्ये, आता तुम्ही फिल्म बघाल, मी जास्त सांगणार नाहीये, पण वेगवेगळ्या रूपामध्ये भक्तांना कशा पद्धतीने साक्षात्कार दिलाय, तर ते खरंच खूप चॅलेंजिंग होतं, कारण वेगवेगळ्या काळात, एक तर काळ तो जुना काळ होता आणि वेगवेगळ्या फेजेसमध्ये आम्ही अ, दर्शन देत होतो.
हम्म. बर. बर.
तर एक खूप छान आणि इंटरेस्टिंग होतं ते. आणि जसं आत्ता अभिजित म्हणाला की एक पुस्तक आपण एक व्यक्ती वाचू शकतो, पण प्रबोधन करायचं असेल तर एका वेळेला शंभर हजार लाखो लोकांना प्रबोधन होतं.
हम्म.
हे सशक्त माध्यम आहे, दृकश्राव्य माध्यम आपण जे म्हणतो किंवा फिल्मचं हे माध्यम आहे.
बर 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 हम्म.
तर खूप छान पद्धतीने दिग्पाल दादाने विचार केलाय, कारण की खूप वर्षांनी आत्ता मला असं वाटतंय की संत साहित्यावर आधारित काही फिल्म येते आहे आणि आजकालच्या पिढीला खरंच हे एक खूप छान माध्यम आहे की त्यांच्यापर्यंत आपला जो आपली जी संत परंपरा आहे ती पोचेल खूप छान पद्धतीने.
हम्म. पोचेल.
तर येत्या अठरा एप्रिलला फिल्म रिलीज होतीये, सगळ्यांनी चित्रपटगृहांमध्ये जाऊन नक्की बघा.
तू आत्ता म्हणालास की काही वेगळे अनुभव तुम्हाला शूटिंगच्या निमित्ताने आले. एखादा अनुभव आपल्या प्रेक्षकांना सांग की काय अनुभूती होती ती सगळी.
का हां, मी यासाठी म्हणालो, त्यातला एक अनुभव सांगतो मी तुम्हाला.
हम्म. सांग ना.
अं, मी त्यावेळेला सिरियलचं शूट करत होतो, स्टारची एक सिरियल करत होतो, त्याचं शूट होतं मढमध्ये आणि आम्ही शूट करत होतो फिल्मचं फिल्म सिटीमध्ये.
बर. हम्म. बर. बर.
आणि एका दिवशी अचानक सिरियलचं शूटला पण मी डेट दिलेलं होतं, तर सिरियलचं शूट पण करणं अभावी होतं कारण टेलिकास्ट अडकलेला म्हणून.
हम्म. हम्म.
तर त्यांना काही सुरुवातीचे सकाळचे दोन तास दिले होते, सातची शिफ्ट त्यांनी लावली होती आणि मला नऊ वाजता पोचायचं होतं मढला, इथे फिल्म सिटीला मढवरून.
बर. हम्म. बर. फिल्म सिटी. हां.
आणि झालं असं की टाइम ट्रॅव्हल आपण फक्त नाव ऐकून आहोत, टाइम ट्रॅव्हलवर आपण खूप व्हिडिओज पाहिलेले आहेत, पण तेव्हा माझं पॅकअप झालं वेळेत आणि मी बाहेर आलो.
हम्म. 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 हम्म.
बाहेर आल्यानंतर मला गाडीच नाही.
बर. अरे वा.
बरं, मढमध्ये अशी सिच्युएशन येते कधी कधी तुम्हाला रिक्षाच मिळत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
तर एक बस दिसली, मी धावत पळालो तर ती बस सुटली, बस गेली.
हम्म. हम्म.
पाच मिनिटं मी असाच हाताश उभा, आता करू काय म्हणून.
हम्म.
त्याच्यानंतर अचानक एक गाडी आली फोर व्हीलर आणि ती थांबली.
हम्म.
मला म्हणाला बैठो. मी म्हणलं कसं की हा तर अनोळखी माणूस आहे कोणतरी.
हां. बर. हां.
मी बघितलं कोणतरी आपल्या, कारण मढमध्ये सगळे फिल्मवालेच असतात म्हणून तसं कोण असेल का, तर माणूस अनो अनोळखी दिसला, ड्रायव्हर पण अनोळखी होता.
ओके. हां. हां.
तो बस म्हणून मी गाडीत बसलो आणि अर्धा रस्त्यात तो गेला, तो मला बोलतो आपको बस कॅच करना है ना, मी कॅच करवा के देतो.
हम्म. हम्म.
आणि त्याने अक्षरशः ती गाडी एवढा फास्ट हे केली, ड्राईव्ह केली आणि ती बस जी पुढे गेली होती त्याच्यात क्रॉस घालून ती बस अडून त्याने मला उतरून मला ती बस पकडून
वा,
असं.
दिली. म्हणजे जी बस पाच मिनिटात माझ्या हातून सुटलेली
खरंय.
ओके, तीच मिळाली तुला परत.
तीच बस मला त्यांनी कॅच करून दिली. टाइम ट्रॅव्हल म्हणजे टाइम ट्रॅव्हल हेच आहे ना की जे आपण हातल्यातून सुटलेलं ते परत आपल्याला त्याच वेळेला आणून ठेवतं.
ओके. हम्म. बर.
तेव्हा मला असा अनुभव आला की सॉलिड आहे, म्हणजे हे काहीतरी विलक्षण अद्भुत आहे.
बर. तुलाही काही आला असा?
अनुभव म्हणजे आम्ही एक सीन शूट करत होतो, समाधीचा सीन होता तो, आणि पूर्ण वेळ आमच्या म्हणजे सेटवर तुम्ही बघितलं तर सकाळी उठल्यावर सगळे बुक्का लावणार किंवा गजर सतत चालू आहे आणि भारलेलं वातावरण होतं खूप जास्त. आणि दिग्पाल दादाने खूप छान, सगळेच मोठे मोठे कलाकार, सगळे कलाकार सेटवर होते आणि त्याने खूप सुंदररित्या आम्हाला तो सीन समजावून सांगितला.
आणि तो शूट करताना आम्हाला वाटतच नव्हतं की आम्ही ॲक्टिंग करतोय. आपसूक आमच्या सगळ्यांच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं आणि पूर्ण सेटवर वातावरण इतकं भारल्यासारखं झालं होतं ते की आम्ही कोणी ते शब्दात म्हणजे नुसते आम्ही एकमेकांकडे बघत होतो, कोणी बोलण्याच्या कुठल्या मनस्थितीत नव्हतं. तर माझ्या मते तुम्ही नक्की सगळ्यांनी ते प्रत्यक्ष अनुभवा, तो जो सीन झाला.
एक शेवटचाच प्रश्न तुम्हाला दोघांनाही, विठ्ठल रुक्मिणीची भूमिका करताय तर पंढरपूरला तुम्ही कधी गेलायत, किती वेळा गेलायत, तिथला थोडा अनुभव सांगा तुमच्या दोघांचा.
पंढरपूरला इतक्यात जाणं झालं नाही माझं.
बर, कधी गेल?
लहानपणी मी गेलो होतो, लहानपणी गेलो होतो, आईवडिलांसोबत गेलो असेल.
लहान, बर, ओके. हां.
पण विठ्ठलाबद्दल खूपच हे होते. म्हणजे लहानपणापासून जे पंढरीची वारी जी फिल्म असेल त्या फिल्ममध्ये सुद्धा जेव्हा कळतं की तो मुलगाच विठ्ठल आहे, त्याच्यानंतर डोळ्यामध्ये जे पाणी येतं.
हम्म, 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 हम्म. बर.
आणि माऊली का म्हणतात तो? माऊली म्हणजे ती आई आहे, ती विनाकारण आपल्यावर प्रेम करत असते.
हम्म.
म्हणजे मला आत्ताच एक अनुभव आला असा की माऊली, आपण प्रत्येक मंदिरात जातो, देवाच्या पाया पडतो आणि इथे माऊलींच्या इथे नतमस्तक झाल्यानंतर जेव्हा आम्ही डोकं टेकवतो त्याच माऊलींवर आपण हात ठेवून उठतो.
हम्म. हम्म. हो,
म्हणजे ती आपल्याला उठायला पण हे देते.
बरोबर. हम्म, हम्म.
त्यामुळे असं जे काही विलक्षण आहे आणि सायंटिफिकली पण किती लोकांनी तुम्ही रिसर्च केला तर कळेल की प्रूव्ह करायचा प्रयत्न केला की यांचं जे वाईब आहे माऊलींचा इथला तो अप्रतिम आहे.
हम्म. हम्म.
आणि एक प्रचंड वाईब एनर्जेटिक, म्हणजे आतमध्ये गाभाऱ्यामध्ये गेल्यानंतर डोकं जेव्हा मस्तक टेकवता आपसूक काहीतरी एक एनर्जी तुम्हाला फील होते.
बरोबर. हम्म. तुझा पंढरपूरचा अनुभव?
नक्कीच, म्हणजे पंढर मी स्वतःला भाग्यवान समजते. मी स्वतः भरतनाट्यम नृत्यांगना असल्यामुळे मला बरेचदा तिथे नृत्य करायचा योग आलेला आहे, अगदी माऊलींसमोर, अ, तिथे विठ्ठल रखुमाईच्या मंदिरामध्ये, आणि प्रसादसुद्धा मिळालेला आहे. आणि अजून एक सांगायचं म्हणजे माझा मुळात जन्मच संत घराण्यात झाला आहे. संत निमराज महाराज हे आमचे अ, पूर्वज आणि त्यांची पालखी, आमची सुद्धा पालखी निघते, तो सुद्धा मान आहे. आणि तिथे विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे, अ, आमचं जिथे देवदैठण अ, गाव आहे तिथे, आणि त्याच्यासमोर अ, निमराज महाराजांची अ, समाधी आहे. आणि असं म्हणतात त्यांच्या, अ, आता मला लिटरली काटे येत आहेत अंगावर म्हणताना सुद्धा, की त्यांच्या पोथीमध्ये असं मेन्शन केलंय की विठ्ठल रखुमाई त्यांच्या खांद्यावर त्यांनी नृत्य केलं होतं. सो इतकं म्हणजे हो, म्हणजे खरंच म- मी खरंच मला कळत नाही की हे खरं योगायोग आहे का काय आहे. आणि आज मला ती व्यक्तिरेखा साकारायला मिळते की ज्यांच्या घराण्यातून मी आलेली आहे, लहानाची मोठी ते मंदिर बघत झालेली आहे जिथे आमचं घर आहे, आणि आज ती व्यक्तिरेखा साकारायला मिळते खरंच.
खूप छान. खरं तर तुम्ही दोघंही भाग्यवान आहात आणि आता मी बघत होतो मंदिरात तुम्हाला भाविक लोक नमस्कार करतात, तर केवढं लोकांचं प्रेम असतं, श्रद्धा असतात. तर मला वाटतं खूप महत्त्वाची फिल्म आहे, अठरा एप्रिलला आम्ही ती बघणारच आहोत. तर तुम्हाला मी तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.